नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahasaral Education या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे खऱ्या अर्थाने मी म्हणेल सरकारी नोकरीचं वर्ष आहे आणि ह्या वर्षामध्ये आपल्याला सरकारी नोकरी मिळवायची आहे हे स्वप्न उराशी बाळगून जर तुम्ही प्रिपेअर करत असाल प्रॉपरली तर आणि तर हे नक्की यश तुमच्या म्हणजे पदरामध्ये पडलेलं असेल. म्हणून मित्रांनो, कंपल्सरी या वर्षामध्ये आपल्याला जेवढ्या काही सरकारी नोकरी मिळत आहेत त्या सगळ्यांसाठी प्रिपेअर करणं खूप जास्त महत्त्वाचं बनतं. आणि मग हे प्रिपरेशन करत असताना कशा पद्धतीने प्रिपेअर करायला पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टींवरती आपण काम करायला पाहिजे, या सगळ्यांचा लॉजिकली विचार करून मित्रांनो Mahasaral Education टीम जी आहे ती एक नवीन बॅच घेऊन घेऊन येते. मित्रांनो, या बॅचमध्ये नेमकं असणार काय आहे, कुणाकुणासाठी फायदेशीर असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण एक एक करून समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा तलाठी असेल, त्यानंतर मुंबई उच्च न्यायालय असेल, त्यासोबतच जर मी म्हटलं समजा आपल्या नगरपरिषद असतील, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या ज्या येणाऱ्या आगामी काळातील ज्या भरती परीक्षा आहेत त्या सगळ्यांसाठी एक सरळ सेवा फाउंडेशन बॅच जी आहे ती Mahasaral Education माध्यमाच्या माध्यमातून सुरुवात केली जाते. त्याची बावीस जानेवारीपासून ही बॅच नवीन सुरू होते. या बॅचमध्ये नेमके काय काय असणार आहे, कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज आहे, एक एक करून मित्रांनो समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा Mahasaral Education हे नेमकं काय आहे, याचं व्हिजन काय, तर मित्रांनो ग्रामीण भागातील शेवटच्या प तळागाळापर्यंत असणारा जो विद्यार्थी आहे, जो तयारी करतोय, ज्याची इच्छा आहे, ज्याच्या उराशी स्वप्न बाळगलेलं आहे, अशा प्रत्येकाला त्याला तयारी करण्यासाठी मदत व्हावी या उद्देशाने, या एकाच उद्देशाने महासरलची टीम जी आहे ती एकत्र येऊन ह्या पद्धतीने काम करते. शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत एक चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशन मिळावं याच उद्देशाने सुरुवात झालेली आहे ती महासरल या एज्युकेशन या ऑनलाईन प्लॅटफॉर्मची. यामध्ये व्हॅल्यूज आमच्या ज्या आहेत त्या फक्त ह्याच आहेत की विद्यार्थ्यांचं मॅक्झिमम सिलेक्शन हे आपले या परीक्षांमधून व्हावं आणि जास्तीत जास्त प्रत्येक घरी सरकारी अधिकारी असावा, एवढं स्वप्न उराशी बाळगून ही संस्था जी आहे ती स्थापन करण्यात आली आहे. मग सर सरकारीच नोकरी का, प्रायव्हेट नोकरी का नको? तर सरकारी नोकरीचे काही फायदे आहे. त्यातला सगळ्यात पहिला फायदा म्हणजे गुड सॅलरी, पैसा बोलताय मित्रांनो. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, जसं की हा सुद्धा पैसा बघून खुश झालाय, तुम्ही सुद्धा पैसा बघून खुश व्हायला पाहिजे. म्हणून ह्या नोकरीमध्ये भरपूर सारा पैसा आपल्याला यामध्ये मिळतो. सोबतच नोकरीची सुरक्षितता असते, हम हमी असते आणि भवितव्य जे आहे, आपलं भवितव्य, आपलं भविष्य हे सिक्युअर असतं. या सरकारी नोकरीमध्ये कुणीही तुम्हाला हाकलून देऊ शकत नाही. त्यासोबतच मी म्हणलं सरकारी नोकरी नेमकी का, आर्थिक मंदीचा कोणताही फटका सरकारी नोकर जो असतो त्याला बसत नाही. लाईक जर मी म्हणलं समजा ज्यावेळेस कोरोना काळ होता, कोविड काळामध्ये सुद्धा यांचे पगारी वगैरे सगळ्या चालूच होते ना, राईट. सो ओव्हरऑल जर बघितलं तर याला विशेष करून कोणताही फटका बसू शकत नाही.
तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दहावी बारावी किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल, मिनिमम दहावी म्हणतोय मी, कमीत कमी दहावी जरी शिक्षण झालेलं असेल तरीसुद्धा ह्या सरकारी नोकरी ज्या आहेत त्या आपल्याला मिळवता येऊ शकतात. जिकडे प्रायव्हेटमध्ये दहावी झाल्यानंतर साधारण चार पाच हजाराची नोकरी करण्यापेक्षा सरकारी जर मी म्हटलं कमीत कमी पगार जर म्हटलं तरी बारा ते पंधरा हजार कमीत कमी पगाराची नोकरी इकडे मिळते. लिस्टमधलं लिस्ट म्हणतोय मी, फक्त दहावीच्या बेसवरती विचार करतोय. सो ह्या पद्धतीच्या म्हणून सरकारी नोकरी जी आहे ती जास्त चांगली आहे प्रायव्हेटच्या कम्पॅरिझनमध्ये. यासोबत सोबत आपल्याला माहिती आहे काही लोकांना जॉब मिळवायचा असतो, नोकरी मिळवणं गरजेचं असतं, कारण घरासाठी नवीन घर तयार होणाऱ्यांसाठी ते आवश्यक असतं, आपल्या असलेल्या घराला सस्टेन करण्यासाठी गरजेचं असतं. नवीन घराला जे आहे ते वेगवेगळे कारणं प्रत्येकाचे असतात मित्रांनो. प्रत्येकाच्या लाईफमध्ये कुणाला नोकरी पाहिजे, कुणाला छोकरी पाहिजे, लग्न व्हावं म्हणून कुठेतरी सरकारी नोकरी पाहिजे. तर अशा टाईपचे सध्या आपण बघत असाल वेगवेगळ्या पद्धतीचे मीम्स यावरती व्हायरल होत आहेत की कशा पद्धतीने सरकारी नोकरी असेल तर काय मिळू शकतं याबद्दलचे. मग तो पश्चाताप होऊ नये म्हणून मित्रांनो सरकारी नोकरी पाहिजे. नंतरचा मुद्दा आहे तो सिलेबस. मग सर सिलेबस नेमका काय असतो? मित्रांनो सिलेबस साधारण मी कॉमन सिलेबसबद्दल बोलतो सध्या. कॉमन सिलेबस जर मी म्हटलं समजा मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान, तर्कशक्ती ज्याला लॉजिकल रिझनिंग म्हणतो आपण, आणि गणितीय क्षमता आणि तांत्रिक ज्ञानाची ओळख. मग काही एक्झाम असतात की ज्या टेक्निकल बेस असतात, जसं की मी म्हटलं सिव्हिल असेल, आरोग्य विभाग असेल, इकडे जी काही भरती होते त्यामध्ये टेक्निकलबद्दलचा पण पेपर असतो. Marking scheme exam wise vary होते, पण मित्रांनो विषय सगळे हेच असतात. मग जर मी म्हटलं ह्या विषयांची तुम्ही तयारी केली, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, लॉजिकल रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी ज्याला म्हणतो आपण, गणित असेल, यांची तयारी जर तुम्ही केली तर सगळीकडे हे विषय सगळीकडे कॉमन आहे. सरळ सेवा एक्झाम जेवढ्या काही होतात त्या सगळ्या एक्झामसाठी हे चार विषय जे आहेत ते कंपल्सरी असतात. मग यामध्ये मी म्हणाल समजा जर एवढ्या विषयांची तयारी केली तर एक्झाम कोणती पण असू द्या, टेक्निकल फक्त सोडता बाकी सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या ह्याच्यातून कव्हर होतील. आणि म्हणून आपण जी बॅच घेतोय ह्या बॅचमध्ये मित्रांनो ह्या चार सब्जेक्टवरती विशेष करून तुमचा फोकस असणार आहे. मराठी भाषा असेल, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान जी ए जी के जी एस ज्याला म्हणतो, लॉजिकल रिझनिंग आणि बुद्धिमत्ता चाचणी. सर याच्यामध्ये टेक्निकलची तयारी होईल का? टेक्निकलसाठी तुम्हाला वेगळा सब्जेक्ट असेल, त्या सब्जेक्टची प्रत्येक सब्जेक्ट वाईज ती व्हॅरी होईल. म्हणून कॉमन सिलेबस जेवढा आहे त्यांच्यासाठीची ही कॉमन बॅच सरळ सेवा जी आहे ती फाउंडेशन बॅच असेल, ही मुंबई उच्च न्यायालय असेल, त्यानंतर मी म्हणाल तलाठी भरती असेल, त्यानंतर मी म्हणाल नगर परिषद असेल, या व्यतिरिक्त अजून जेवढ्या काही सरळ सेवा फॉर्ममध्ये जेवढ्या एक्झाम होत आहेत तर सगळ्या एक्झामसाठी ही कॉमन असेल. मग सर टीम महासरळच का, हीच टीम का निवडावी, याचेही मित्रांनो काही वैशिष्ट्ये आहेत. ही टीम का याची कारणं, सगळ्यात पहिल्यांदा टीममध्ये जे काही फॅकल्टीज आहे, टीम ही फक्त आणि फक्त पर्सन म्हणजे कोण आहेत त्यांच्यावरनं नाही बनत, तर त्यांचं क्वालिफिकेशन काय, त्यांनी स्वतः एक्झाम दिल्या आहेत आणि स्वतः एक्झाम दिल्यानंतर स्वतःला सिद्ध केलं आहे आणि मग नंतर शिकवताय. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या माध्यमातून ज्यावेळेस तयारी करून घेतली जाते तर एक्झॅक्टली त्या फॅकल्टीला माहिती आहे की त्या त्या विषयामध्ये काय नेमकं कमी जास्त काय असतं, कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात, टी सी एस ज्यावेळेस परीक्षा घेतं त्यावेळेस नेमके पॅटर्न कसे असतात, I B P S कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारते आणि एम पी एस सी कोणत्या पद्धतीचं विचारतं, हे सगळंच्या सगळं त्यांना माहिती आहे, कारण त्यांनी त्या एक्झाम्स दिल्या आहेत आणि त्या एक्झाम दिल्यानंतर ते टीच करतायत. म्हणून मित्रांनो, अशी एक एक महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली अशी टीम आपल्याकडे आहे, ज्यामध्ये भास्कर राठोड सर आहेत. हे मराठी व्याकरण शिकवतील. दहा वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे यांचा स्पर्धा परीक्षांचा आणि एम ए मराठी आहेत, M A D Ed, M S W सुद्धा त्यांचं झालेलं आहे आणि सोबत सोबत ऑनलाईनमध्ये मराठी विषयासाठी तज्ज्ञ म्हणून ते ऑफलाईनमध्ये सुद्धा शिकवतात. सोबतच मी म्हटलं समजा डी पी जायभाये सर, सगळ्यांचा थोडासा नावडतीचा विषय असतो. बऱ्याचदा असं होतं की गणित म्हटलं की नको वाटतं, पण गणितासारख्या अवघड विषयाला सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने करून समजून सांगणार आहे असे डी पी जायभाये सर. गणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोन विषयांसाठी एकोणीस वर्षांचा यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. एम एस सी मॅथ आहेत आणि एम एड झालेले आहे. आदिवासी विकास विभाग जे आहे नाशिक, तिकडे वरिष्ठ प्राध्यापक म्हणून यांची निवड झालेली. जिल्हा परिषद शिक्षक आणि ज्युनियर लेक्चरर म्हणून दोन हजार अठरा आणि एकवीसमध्ये सुद्धा निवड झालेली आहे. ठीक आहे. यानंतर मी म्हणाल समजा प्रदीप वराडे म्हणजे मी स्वतः, माझं एम बी ए कंप्लीट झालं आहे, सोबत सोबत एम ए इंग्लिशसुद्धा आहे, पुण्यातनं एम बी ए कंप्लीट झालं आहे. बारा वर्षांचा टीचिंगमधला अनुभव आहे. सोबतच Story Mirror author of the year award जो आहे तो सुद्धा मिळवलेला आहे, दोन हजार एकवीसमध्ये मिळालेला. T E F L certified trainer, T E F L, TOEFL असे जे असतात या पद्धतीचे सर्टिफिकेशन असतात, त्यातलं सर्टिफिकेशन झालेलं आहे. सोबतच स्टेट गव्हर्नमेंट आणि I B P एसच्या काही एक्झाम्समध्ये सिलेक्शन झालेलं आणि खाजगी किंवा प्रायव्हेट किंवा ज्याला गव्हर्नमेंट म्हणतो अशा एम बी एसाठीच्या ज्या एंट्रन्स आहे त्या आवड म्हणून मी देत असतो, तर त्या एक्झामसुद्धा क्वालिफाय केलेल्या आहेत. सोबतच पुढचे आपले दिग्गज फॅकल्टी, त्यामध्ये बालाजी गीते सर जी के आणि जी एस शिकवतील. यांना दोन वर्ष शिकवण्याचा अनुभव, त्यांचे एम एस सी कंप्लीट झालेले आहे बॉटनी आणि स्पर्धा परीक्षेमध्ये M P S C P S I मुख्य परीक्षा आणि एम पी एस सी क्लरिकलसुद्धा मुख्य परीक्षेपर्यंत ते पोहोचलेले आहेत. सोबतच आपले जी के आणि जी एससाठी दोन फॅकल्टी असतील, त्यातले पहिले फॅकल्टी बालाजी सर आणि दुसरे फॅकल्टी बसवराज टाकळे सर यांचं चालू घडामोडी हा विषय असेल. यांचा सुद्धा दोन प्लस वर्षांचा अनुभव आहे. त्यानंतर बी टेक झालेलं आहे, पात्रता राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना यांनी आतापर्यंत प्रशिक्षण दिलेलं आहे. सो अशी टीम मित्रांनो, एकमेव टीम तुम्हाला महासरल एज्युकेशनमध्ये बघायला भेटेल, इथे आणि इथेच भेटेल. सर मग बॅचमध्ये आम्हाला काय काय भेटणार आहे? तर बॅचमध्ये मित्रांनो अनलिमिटेड व्हिडिओ बघण्याची संधी. सगळीकडे जनरली आपण जर बघितलं तर तीन किंवा चार वेळेस तुम्हाला एक व्हिडिओ बघता येऊ शकतो. आपण ह्या गोष्टीला बिलीव्ह करतो की तळागाळातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा जो विद्यार्थी आहे त्याला बऱ्याचशा बेसिक कन्सेप्ट दोनदा, चारदा, पाचदा बघून समजणार नाही आहे, त्यामुळे त्यांनी अनलिमिटेड वेळेस बघू द्या. जर त्याला वाटलं की नाही, गणिताची शेकडेवारी मला कळलेली नाही आहे, मला पुन्हा पुन्हा बघायचं आहे, त्याने तर पुन्हा पुन्हा बघावं, कितीही वेळेस बघावं. साधारण बॅच जी असेल ती चार महिने पाच महिन्याची बॅच असेल, पण मित्रांनो व्हॅलिडिटी एक वर्षाची असेल, म्हणजे बॅच संपल्यानंतर पण पुन्हा पुन्हा तुम्हाला ते लेक्चर्स जे ते बघता येतील. ओके, त्यानंतर पी डी एफ स्वरूपात प्रत्येक टॉपिकच्या नोट्स असतील, क्वेश्चन्स जे असतील ते तुम्हाला याच्यामध्ये भेटतील. टॉपिकनुसार मॉक टेस्ट सुद्धा होतील. जेवढे पण टॉपिक तुमचे झालेले आहेत त्यानुसार त्यांच्या सगळ्यांच्या मॉक टेस्ट तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होतील. आतापर्यंत झालेल्या सर्व परीक्षांमधील प्रश्नांचे विश्लेषण तुम्हाला बघायला भेटेल. मोफत महा रिव्हिजन सेशन्स असतील. दर आठवड्याला पंधरा दिवसाला एक्झाम जशी येते त्या अगोदर महा रिव्हिजन तुम्हाला यामध्ये भेटेल. आणि तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकवृंद अद्ययावत अभ्यासक्रमानुसार तुम्हाला परीक्षा केंद्रित जो काही अभ्यासक्रम आहे त्यानुसार वारंवार जे क्वेश्चन्स विचारले जात आहेत, पॅटर्न्स जे बदलत आहेत, त्या त्या पॅटर्ननुसार तुमची तयारी जी आहे ती करून घेतली जाणार आहे. आता येतं सगळ्यात महत्त्वाचं, कोर्सची फीस नेमकी काय? कोर्सची फीस मित्रांनो आहे तीन हजार रुपये, पण सध्या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने एक ऑफर ठेवण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये ट्वेंटी सिक्स जॅन हा कुपन कोड तुम्हाला वापरायचा आहे आणि पंधराशे रुपयांमध्ये म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला ऑफ या ठिकाणी मिळणार आहे. आतापासून तर एकतीस जानेवारीपर्यंत ही ऑफर व्हॅलिड असेल. एक फेब्रुवारीपासून पुन्हा तुम्हाला जर परचेस करायची असेल तर तीन हजार रुपयामध्ये ती बॅच परचेस करावी लागेल. ठीक आहे, सो या पद्धतीने बॅचचे फीचर्स मित्रांनो या ठिकाणी होते. मग सर नेमकं काय करायचं याच्यामध्ये, डेमो लेक्चर्स कसे बघायचे? आम्हाला जर बॅच बघायची असेल, लेक्चर्स बघायचे असतील तर पहिल्यांदा Mahasaral Education या YouTube चॅनलवरती जा. तिथे गेल्यानंतर चॅनलला Subscribe करा. Subscribe केल्यानंतर तुम्हाला सगळेच्या सगळे लेक्चर्स दिसतील. लाईव्ह फॉर्मॅटमधले जे लेक्चर्स आहेत ते सगळे लेक्चर्स तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. एकदा लेक्चर्स बघितले आणि लेक्चर्स बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला आवडत आहे, आम्हाला ही बॅच परचेस करायची आहे, अशा केसमध्ये गुगल प्ले स्टोअरला जा. प्ले स्टोअरला गेल्यानंतर तिथनं Mahasaral Education नावाचं एक ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यानंतर तिकडे लोगो दिसेल मित्रांनो या पद्धतीचा, Mahasaral Education नावाचा हा लोगो बघितल्यानंतर ते ॲप डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि सोबत सोबत तुमचा ईमेल I D जो आहे तो त्या ठिकाणी टाका. कोर्सेस या पर्यायावरती जा. कोर्सेसवरती गेल्यानंतर तुम्हाला सरळ सेवा फाउंडेशन बॅच दिसेल, एक स्लायडर दिसेल, त्या स्लायडरवरती क्लिक करा आणि तिकडे क्लिक केल्यानंतर व्ह्यू डेमो लेक्चरवरती क्लिक करा. तुम्हाला सगळे डेमो लेक्चर जेवढे असतील ते सगळे तिथं बघता येतील.
सध्या संध्याकाळी साडेसहा वाजता हे लेक्चर असणार आहेत. मित्रांनो, Mahasaral Education नावाचं Telegram चॅनल आहे, त्यानंतर यूट्यूब आहे, इकडे सगळीकडे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी भेटतील. सध्या Telegram चॅनलला जॉईन करून ठेवा, जिकडे सगळ्या नवीन अपडेट ज्या असतील त्या तुम्हाला भेटतील. Mahasaral Education YouTube channel, Instagram, Facebook आणि Telegram सगळीकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतंय की काहीतरी विचारायचं आहे, काही अडचणी आहेत, तुमच्या काही डाऊट्स आहेत, तर तुम्ही नक्कीच या नंबरवरती विचारू शकता. पंच्याण्णव अकरा नव्याण्णव अकरा पन्नास. मी पुन्हा एकदा नंबर सांगतो, पंच्याण्णव अकरा नव्याण्णव अकरा पन्नास, nine five double one double nine double one five zero. ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत, जे डाऊट्स असतील ते बिंदास्त विचारू शकता. Thank you, thank you very much.